रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब आहे की आमदार आता भारतीय जनता पक्षाने महायुती मारतात आमदार कितपत चौकार मारलेला आहे मला वाटते ही शेतकऱ्याच्या दृष्टीने वाटचाल आहे आता तर चौकार झालाय आणखीन पुढे जाऊन दोन निवडणुकांमध्ये त्यांचा षटकार ते मारणार आहेत आणि त्याच दृष्टीनं सतत पाच ही वर्ष आता पंधरा वर्ष झाली आमदार केला पंधरा वर्ष काम करणार आहे आमदार या पद्धतीने काम केलेलं आहे गोरगरिबांचं काम असेल खेड्यापाड्यात असेल महापालिका क्षेत्रातलं असेल कुठल्याही कामाला दिवस रात्र झोपून काम केलं नेते मंडळीला सांभाळून काम केलं त्यांच्याकडनं ही काम करून घेतली आणि त्याच्यामुळे प्रशांत मोठा असा हे आहे आणि नागरिकांना या गोष्टी रायगड मध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये काय तिला चांगलाच यश मिळालेलं आहे त्याच कारण देशातील केंद्र सरकार मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्रातील शिंदे फडणवीस अजितदादा खाने हे सर्व पक्ष जे आहेत हे सर्व पक्षांचे नेते आणि करते एकजुटीने काम करतात एक महाराष्ट्राचा विकास हा दृष्टिकोन ठेवलेला आहे आणि रायगडमध्ये तशाच पद्धतीनं आमचे रवी शेठ पाटील असतील तत्करी मॅडम असतील किंवा गोगावले असतील इकडे महेश बालदे आहेत तर अशा सर्व बाजूनी रायगडमध्ये विजयच विजय आपल्याला झालेला दिसतोय मला वाटतं कर्जत खालापूर सुद्धा आपण ज्या घेतलेलं आहे तर अशा या सर्व सर्व ठिकाणी भारतीय जनता पक्ष महा विजय झाली हा लोकांनी त्यांच्या कामाला त्यांच्या कामाला दिलेला विजय सरकारच्या नीतीचा विजय आहे आणि म्हणून लोकांचं मतदारांचं पण सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो पनवेलकरांची इच्छा आहे तुमच्या पत्रदारांची इच्छा आहे परंतु आम्ही मात्र इच्छा प्रकट केली नाही करणारही नाही पण सरकारने जर जबाबदारी टाकली तर अवश्य ते मिळवण्या इतकं सामर्थ्य प्रशांत ठाकूरांकडे आहे पण आमच्याकडनं आम्ही मागणी के केलेली नाही आणि करण्याही नाही सरकार ज्यावेळेस स्थापन करत असताना त्यांच्यापुढे अनेक अडचणी असतात विविध प्रभागा प्रदेशांना मग तो विदर्भ असेल मराठवाडा असेल कोकण असेल उत्तर महाराष्ट्र असेल पश्चिम महाराष्ट्र असेल सर्वांना सारखं प्रतिनिधी द्यावं लागतं त्यामध्ये कोकणच्या वाट्याला काय बसतंय प्रशांत ठाकूरच्या वाट्याला काय बसतं हे मंडळ ठरतील त्याप्रमाणे होईल आमच्याकडनं त्याच्याकरता आग्रह आणि भांडणं नाही दिली तर त्याचं मात्र सोनं केल्याच्या प्रशांत टाकून राहणार नाही एक मला अतिशय मनापासून समाधान झालेलं आहे की माझा मुलगा जो मी खासदारकीवरून उतरल्यानंतर मग ताबडतोब नगराध्यक्ष तीन वेळाचा आमदार आणि भाविक काळवधीमध्ये इतक्या प्रचंड मोठा असा मतदारसंघ असलेला सहा लाख जवळजवळ ऐंशी हजार मतदारांचा हा मतदारसंघ दोन मतदारसंघ विधानसभे होतील इतका मोठा पण तो व्यवस्थित त्यांनी सांभाळलेला आहे सर्व ग्रामीण भागात शहरी भागात विविध समाजामध्ये विविध प्रश्न सोडण्याचं काम करतोय त्यामुळे कुठल्याही बापाला त्याचं नक्कीच अभिमान वाटेल तसं मलाही त्याचा अभिमान वाटत विचार